सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एका अत्यंत महत्त्वाच्या पत्राविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ते म्हणजे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या शाळेतील अपार आयडी तयार करण्यासंदर्भात एक महत्त्वाचं पत्र आलेलं आहे. काय पत्र आहे ते बघूया आपण. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी अपार दिवस साजरा करण्याबाबत आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करायचे आहेत. आपल्याला हे काम एक मोठं व्यापक काम आपल्याला करायचं आहे आणि हे व्यापक काम करण्यासाठी 29 व 30 नोव्हेंबर मोहिमेच्या स्वरूपामध्ये अपार दिवस म्हणून साजरा आपल्याला करायचे आहेत. अशा प्रकारचं MPSPचं पत्र आहे. काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये? उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार आयडी उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू झालेला आहे. दिनांक 25 नोव्हेंबर 2024 पर्यंत राज्यातील 65 लाख म्हणजेच 31% विद्यार्थ्यांचे शाळेच्या मुख्याध्यापकाकडून अपार आयडी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. केंद्र शासनाकडून 30 नोव्हेंबर 24 पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याकरिता सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. 30 नोव्हेंबरच्या आत 100% विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून द्यावेत असं केंद्र शासन सांगत आहे मित्रांनो. आणि त्या दृष्टीने केंद्र शासनाचे निर्देश विचारात घेऊन राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने 29 व 30 नोव्हेंबर 24 रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये अपार दिवस साजरा करण्यात यावा. सदर दिवशी अपार आयडी बनवण्याकरिता शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये विशेष मोहीम राबवण्यात यावी. जिल्हा स्तरावर अपार आयडी बाबत शाळेच्या मुख्याध्यापक यांची ऑनलाईन आढावा बैठक आयोजित करून शाळांचा आढावा घेऊन संबंधितांना सूचना देण्यात याव्या. त्याच पद्धतीने 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी प्रशासन अधिकारी, मनपा गट शिक्षण अधिकारी यांनी विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांनी शाळा भेटीचे नियोजन करून अपार आयडी तयार करण्यासंदर्भात कार्यवाहीचा आढावा घ्यावा. सर्व जिल्ह्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे अपार आयडी उपलब्ध करून देण्याबाबत विशेष प्रयत्न करावे. अशा प्रकारचं आर विमला भाप्रसे, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद Mumbai यांचं 26/11/2024 रोजीचं पत्र आहे मित्रांनो. या पद्धतीनं आपल्याला आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे अपार आयडी उपलब्ध करण्यासंदर्भात, तयार करण्यासंदर्भात आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. अपार आयडी कसा तयार करावा याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि वर आय बटनवर देखील दिलेला आहे, आपण तो देखील बघू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.